श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आवडतं यंत्र, ज्याला यंत्र शिरोमणी असं देखील म्हटलं जातं. श्रीयंत्र ज्या घरात असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. माता लक्ष्मी त्या घरात स्थिर असते, तिची अखंड कृपादृष्टी असते. श्रीयंत्र घरात स्थापन कसं करायचं, श्रीयंत्राची सिद्धी कशी करायची, श्रीयंत्राची रोज पूजा कशी करायची, कोणतं श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करावं, दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरात जर श्रीयंत्र पहिल्यापासून असेल तर त्याची पूजा कशी करायची, कोणती मंत्र साधना करायची, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीम नमः नक्की लिहावं. प्रथम आपण बघूया श्रीयंत्र घरात असण्याचे फायदे काय आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की माता लक्ष्मी चंचल असते. माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य राहण्यासाठी श्रीयंत्र घरात असणं अत्यंत जरुरी आहे. व्यापार व्यवसायामध्ये उन्नती होण्यासाठी, त्याचप्रमाणे धनसंचय होण्यासाठी आपले पैसे बऱ्याचदा कष्ट करूनही आपण मेहनत करून पैसे आपल्याला मिळतात, परंतु बचत होत नाही. अशा वेळेला श्रीयंत्र जर घरात असेल तर नक्कीच आपल्याकडे धनसंचय होईल. कर्जमुक्तीसाठी, ऋणमुक्तीसाठी, त्याचप्रमाणे वैभव, ऐश्वर, लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र घरात असणं अत्यंत गरजेचं आहे. अर्थात मी आपल्याला पुन्हा सांगेल, आर्थिक उन्नतीसाठी सर्वात महत्त्वाचं असतं आपले कष्ट, आपली मेहनत. कष्ट करावं, मेहनत करावी आणि सोबत असे जे काही तोडगे असतात, उपाय असतात, हे सर्व सिद्ध उपाय आहेत. आणि मग कष्टाला ज्या वेळेला अशा सिद्ध उपायांची जोड मिळते नक्कीच आपली उन्नती होईल, प्रगती होईल. बऱ्याचदा प्रश्न विचारण्यात येतो की कोणतं श्रीयंत्र घरात असावं. पिरॅमिड जे आता आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत, ज्याला मेरू श्रीयंत्र म्हणतात, छोट्यातलं छोटं घेतलं तरी चालेल, परंतु हे श्रीयंत्र प्रभावी असतं. आपल्या जवळपास श्री स्वामी समर्थ केंद्र, दिंडोरी प्रणित केंद्र जिथे असेल त्या ठिकाणी आपल्याला हे यंत्र नक्की मिळेल. किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं श्रीयंत्र जरी घरात ठेवलं तरी चालेल, आणि अगदी कागदावरती लॅमिनेशन केलेलं जरी श्रीयंत्र असेल तरी चालेल. कारण नुसतं यंत्र घरात असून उपयोग नाही, त्याची रोजच्या रोज पूजा झाली पाहिजे, त्यावर मंत्रसाधना झाली पाहिजे, ते सिद्ध झालं पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला त्याचे जे परिणाम असतात, त्याचे प्रभाव असतात, पॉझिटिव्ह जे इफेक्ट असतात ते दिसायला लागतात. श्रीयंत्राची स्थापना, पूजा, सिद्धी स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. फक्त त्याच्या मनामध्ये शुद्ध भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे. श्रीयंत्र सिद्ध कधी करावं? श्रीयंत्र सिद्ध करण्यासाठी धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनासारखा दुसरा मुहूर्त नाही. आता आपण धनत्रयोदशी येते आहे, लक्ष्मीपूजन देखील आपण करणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी आपण जर श्रीयंत्र आणलं आणि ते जर सिद्ध केलं तर ते अत्यंत प्रभावी मानलं जातं. ज्यांना आत्ता दिवाळीमध्ये शक्य होणार नाही त्यांनी कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी श्रीयंत्राची आपल्या घरामध्ये स्थापना करावी.
श्रीयंत्राची रोज पूजा करावी लागते का? जसं आपण आपल्या रोजच्या दैनंदिन ज्या क्रिया असतात, जेवणे, झोपणे हे जसं आवश्यक आहे तसंच श्रीयंत्राची देखील पूजा करणं आवश्यक आहे. परंतु रोज त्याला स्नान घालायची गरज नसते. फक्त आपण मनोभावे हळद कुंकू जरी वाहिले, नमन केलं, नतमस्तक झालो तरी पुरेसं आहे. महिलांच्या बाबतीत अडचण असेल, सुतक असेल किंवा सोयर असेल, कुठं बाहेर आवश्यक कामासाठी आपल्याला जायचं असेल, त्या काळात ही सेवा नाही झाली हरकत नाही. आता आपण बघूया लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी श्रीयंत्राची स्थापना कशी करावी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीपूजनाची मुख्य पूजा करायची आहे. तसंच आपण जर अष्टमी ते अमावस्या दिवाळीमधील ही सेवा जर करत असाल तर आपली ती सेवा झाल्यानंतर, कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी आपण आठ दिवसांच्या या सेवेचं हवन करणार आहोत. हे हवन झाल्यानंतर आपण जर या आठ दिवसांमध्ये श्रीयंत्र आणणार असाल किंवा आपल्या घरी जर श्रीयंत्र असेल तरीसुद्धा आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीयंत्रावरती अभिषेक करावा. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी श्रीयंत्र आपल्या घरामध्ये स्थापन करावं. आता आपण बघूया श्रीयंत्र स्थापन कसं करावं. सकाळी आपलं जे आन्हिक आहे ते सर्व उरकून घ्यायचं, स्नान संध्या करायची, स्वच्छ वस्त्र घालायचं, देवघराजवळची जागा स्वच्छ करायची, त्या ठिकाणी एखादा पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. माता लक्ष्मीचा, कुबेर भगवान यांचा आवडता रंग लाल रंग, लाल वस्त्र पाटावरती अंथरावं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. कुठलीही पूजा म्हटलं की आपण गणपती बाप्पांच्या पूजेने सुरुवात करत असतो. म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. घरात जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा एखादी सुपारी घ्यायची, या सुपारीला स्नान घालायचं शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. नंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसायची, लाल वस्त्रावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या, गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करा, त्यांना हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. त्यानंतर आपण आता श्रीयंत्राची स्थापना करणार आहोत. श्रीयंत्र प्रथम तामणामध्ये घ्या. श्रीयंत्र आपण ज्या वेळेला बाजारातून किंवा कुठल्याही दुकानातून, पूजा साहित्याच्या दुकानातून घेतो, त्याची शुद्धी होणं गरजेचं असतं. म्हणून काय करायचं, या श्रीयंत्राला प्रथम स्नान घालायचं. तीन चमचे किंवा तीन पळ्यानं शुद्ध पाण्यानं श्रीयंत्राला स्नान घालायचं. पंचामृताने स्नान घाला, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. आता आपण श्रीयंत्राला अभिषेक करणार आहोत. ओम श्रीम नमः हा जो लक्ष्मी बीजमंत्र आहे, या बीजमंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. पठण सुरू असताना एक एक पळी पाणी श्रीयंत्रावरती सोडत राहायचं. अशा रीतीनं अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रानं श्रीयंत्र पुसून घ्यायचं. नंतर त्याला गंध लावायचं, हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. अत्तर असेल अत्तर लावावं. एक प्लेट घ्यावी, त्यामध्ये थोडेसे तांदूळ पसरून ठेवावेत आणि त्यामध्ये श्रीयंत्र ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला शक्य झालं तर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणावं किंवा कमीत कमी एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं. श्रीसूक्ताचं पठण झाल्यानंतर श्रीयंत्राला कुंकुमार्चन करावं. तामणामध्ये किंवा छोट्याशा प्लेटमध्ये श्रीयंत्र घ्यावं आणि पाचही बोटांनी किंवा मृगी मुद्रा करून चिमूट चिमूटभर कुंकू श्रीयंत्राला पायापासून डोक्यापर्यंत व्हायचं. कुंकू वाहत असताना ओम श्रीम नमः लक्ष्मी बीज मंत्राचं पठण आपण करावं आणि असं एकशे आठ वेळा श्रीयंत्रावरती कुंकू व्हायचं, म्हणजेच कुंकुमार्चन करायचं, कुंकवानी अभिषेक करायचा. कुंकुमार्चन झाल्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ पसरून ठेवले आहेत त्या ठिकाणी श्रीयंत्र ठेवून द्यायचं. कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपल्या कपाळाला लावायचं, घरातल्या सर्व सदस्यांना लावा. हे कुंकू परत आपण कुंकुमार्चन या विधीसाठी वापरू शकता, परंतु बाहेरून कोणी आलं किंवा देवपूजेला हे कुंकू वापरायचं नाही. या कुंकुमामध्ये शक्ती तयार झालेली असते. आपण कुठे बाहेर चांगल्या कामासाठी निघाले, हे कुंकू कपाळाला अवश्य लावावं, आपल्याला यश मिळेल. अशा रीतीनं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी आपल्याला श्रीयंत्राची स्थापना आणि ते सिद्ध करायचं आहे. सिद्ध झाल्यानंतर संध्याकाळच्या लक्ष्मीपूजनाच्या मुख्य पूजेमध्ये श्रीयंत्र अवश्य मांडावे. त्या ठिकाणी देखील त्याची पंचोपचारे पूजा करावी. आपल्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर श्रीयंत्र ज्या प्लेटमध्ये आपण ठेवणार असाल, तांदळामध्ये श्रीयंत्र ठेवलं, त्या श्रीयंत्राच्या बाजूने कमळगट्ट्याची माळ पसरून ठेवावी. कारण माता लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ती कमळावरती आरूढ असते, त्यामुळं श्रीयंत्र कमळगट्ट्याच्या माळेमध्ये ठेवतात. कमळगट्ट्याची माळ नसेल, तांदळामध्ये श्रीयंत्र स्थापन करावे आणि आपल्या देवघरात ठेवताना देखील ती प्लेट तशीच ठेवावी. रोज श्रीयंत्राची पूजा कशी करायची? रोज श्रीयंत्राला स्नान घालायची गरज नाही. पौर्णिमेच्या दिवशी अभिषेक करावा किंवा कुंकुमार्चन करावं. रोज फक्त आपण हळद कुंकू व्हावं आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास आहे हे लक्षात ठेवून रोज फक्त श्रीयंत्राला नमस्कार करायचा. रोज या पद्धतीनं पूजा करायला पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही. परंतु जगन्माता लक्ष्मी तुमच्या सदैव पाठीशी राहील यात काही शंका नाही. आपल्या सर्व प्रकारच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. फक्त श्रीयंत्र अशा पद्धतीनं आपल्या घरामध्ये आपण स्थापन करावं, सिद्ध करावं. आपलं दुकान असेल, एखादा व्यवसाय असेल, त्या ठिकाणी देखील आपण अशाच पद्धतीनं श्रीयंत्राची स्थापना करू शकता, सिद्धी करू शकता. दुकानात अशाच पद्धतीनं श्रीयंत्र ठेवायचं, फक्त त्याचं पावित्र्य जपायचं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशा पद्धतीनं जर आपण श्रीयंत्राची स्थापना केली, चंचल लक्ष्मी स्थिर होईल. तुमचे जे शत्रू असतील, शत्रू पीडा तुमची कमी होईल. जुनी काही येणी असतील, कुठं पैसे अडकले असतील, फसवणूक झाली असेल, ते देखील वसूल होतील. कुठे कर्ज असेल, खटले सुरू असतील, त्याचा देखील निकाल तुमच्या बाजूने लागेल. तुमचा व्यवसाय असेल, धंदा असेल, त्याला बरकत येईल.
तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी अशा पद्धतीनं आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी. ज्यांच्याकडे पहिल्यापासून श्रीयंत्र असेल त्यांनी फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी अशा पद्धतीनं ओम श्रीम नमः या बीज मंत्रानं श्रीयंत्राला अभिषेक करावा. श्रीसुक्ताचं शक्य होईल तितक्या वेळेला पठण करायचं. लक्ष्मीपूजनाच्या मुख्य पूजेमध्ये श्रीयंत्र मांडायचं, त्याची पूजा करायची. तर ही माहिती कशी वाटली मला नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, भक्तांपर्यंत ही माहिती पोचवावी, ती देखील एक सेवाच आहे. कमेंट बॉक्समध्ये काही अडचण असेल, शंका असेल नक्की विचारावी. ओम श्रीम नमः लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.